जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की एका शेळीपासून आपल्याला वर्ष दीड वर्षात किती उत्पन्न होऊ शकतं याचा एक अंदाज तुम्हाला मी सांगतोय. लोक शेळीपालनाला खूप हलक्यात घेत आहे. आता ही आपली शेळी आहे, ही गावरानी क्रॉस शेळी मित्रांनो, तोतापुरी मेलने, म्हणजे ह्या ब्रीडचा जो वडील होता त्याच्याकडनं ही शेळी क्रॉस झालेली आहे, म्हणजे गावरानी तोतापुरी मिक्स शेळी आहे. आता ही शेळी आज जनणार आहे मित्रांनो. जनायचं सिम्पटम सांगतो मी तुम्हाला या शेळीचं. हे तिचे शेपटीच्या बाजूची साईज आहे ना, खाली गेलेली असते, आडान सोडलेलं असतं, पोटचीप झालेलं असतं. तर हे तिचे सिम्पटम असतात जनायचे. आता ह्या शेळीकडनं मला मागच्या दीड वर्षात किती उत्पन्न झालेलं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. आता या शेळीचा जो आलेला रिझल्ट आहे मित्रांनो, तो रिझल्ट तुम्ही बघा. मित्रांनो, हा बोकड तुम्हाला दिसत असेल, हा बोकड या शेळीने फर्स्ट वेताला दिलेला आहे मित्रांनो. म्हणजे आज जवळजवळ दीड वर्षापूर्वी हा बोकड दिलेला आहे या शेळीने. हा दीड वर्षाचा आपला मेल आहे या शेळीचा. फर्स्ट वेताची ज्यावेळेस ती होती ना, तर त्यावेळेस तिने हा मेल दिलेला होता. बघून घ्या मेलची क्वालिटी तुम्ही. वीस हजारच्या खाली देणार नाही मित्रांनो मी. आता तुम्हाला या शेळीचं गणित सांगतो दीड वर्षाचं, म्हणजे एक शेळी आपल्याला किती उत्पन्न देऊ शकते. तो बोकड तुम्ही बघितला असेल या शेळीने दिलेला दीड वर्षापूर्वी. नंतर या शेळीने हा बोकड दिला होता, त्या बोकड झाल्यानंतर हा एक बोकड दिला होता मित्रांनो ह्याच शेळीने. बघून घ्या तुम्ही या बोकडाची क्वालिटी, किती जबरदस्त बोकड आहे. दहा ते पंधरा हजाराच्या मध्ये त्याला मी देणार नाही मित्रांनो, इतका टॉप क्वालिटीचा बोकड आहे. नंतर त्या बोकडाच्या नंतर याच शेळीने ही पाट दिली मित्रांनो. पाटची क्वालिटी बघून घ्या तुम्ही, किती खतरनाक क्वालिटी आहे, बघून घ्या मित्रांनो. या शेळीची ती पाट आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की लोक शेळीपालन ह्या व्यवसायाला खूप हलक्यात घेतात आणि शेळीपालन हा असा विषय मित्रांनो, जर तुमची मेहनत एकदम प्रामाणिक असेल ना तर शेळीपालनात यश शंभर टक्के मित्रांनो. आता ह्या शेळीचं हे तिसरं जाप आहे, ओके. आता ह्या तिसऱ्या जाप्यानंतर आता ती शेळी चौथ्या जाप्यावर आली, म्हणजेच ती आज जनणार आहे मित्रांनो. तो ती जी जनणार आहे म्हणजे ती जे पिल्लं देणार आहे त्या पिल्लांचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलला अपलोड करणार आहे. आता बघू ती शेळी किती पिल्ले देते आणि कशा क्वालिटीचे देते. आता तुम्हाला मी हे जे पिल्ले दाखवले त्यांची क्वालिटी तुम्हाला दिसलीच असेल की शेळीकडनं पिल्ले किती क्वालिटी वाज आलेले असतात. बघू शकता तुम्ही, ही बघा हिची क्वालिटी बघा. सांगायला पाट आहे मित्रांनो, पाट, पण क्वालिटी बघा हिची, जबरदस्त क्वालिटी आहे. पंच फेस आहे, तोतापुरी क्रॉसमध्ये ब्लॅक मान आलेली आहे. आफ्रिकन बोरचं जे पिल्लू असतं ना मित्रांनो, सेम त्याच क्वालिटीचं पिल्लू आलेलं आहे मित्रांनो. पण शेळी आपली गावरानी आणि क्रॉस तिला तोतापुरीने केलेला आहे.
विषय एकच असतो, आपलं नियोजन, त्याच जोडीला आपली जी मेहनत असते यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात मित्रांनो. शेळीपालनात शेळीपालन हा पाहिजे तितका सोपा पण विषय नाही आहे आणि पाहिजे तितका अवघड पण नाही आहे. जर तुमची मेहनत चांगली असेल किंवा तुमचं नियोजन चांगलं असेल, तुमचं खुराक मॅनेजमेंट असेल किंवा तुमचं चारा नियोजन असेल किंवा तुमची कष्ट करायची दानत असेल आणि लेण्या लेंड्या झाडायची क्षमता असेल आपल्यामध्ये ना, तर शेळीपालनाचे यश शंभर टक्के आहे मित्रांनो. लोक विचार करतात की काय शेळीपालनात, काय शेळीपालनात, पण शेळीपालनात भरपूर काही आहे. केलं तर आहे, नाही केलं तर काहीच नाही मित्रांनो. शेळीपालनात शेळी जनल्यानंतर तिचा व्हिडिओ जरूर अपलोड करेल आणि तो नक्कीच बघा तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर थांबवितच, जय शिवराय.